भारताचा एकोणशेवा आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो त्यानिमित्त मी सर्व सर्वात स्वातंत्र्य सैनिकांना पहिल्यांदा मानवंदना करतो आपलं स्वातंत्र्य यांच्यामुळेच आज आपण जे स्वातंत्र्य उपभोगतो त्यांचा परब आपण पहिल्यांदा सन्मान करणं अपेक्षित आहे आज आपण नवी मुंबईमध्ये मी सर्व नागरिकांना सभागृह स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो या वर्षापासून आपण हर घर तिरंगा हा जे अभियान आहे त्याच्यामध्ये स्वच्छता आहे त्याच्याच बरोबर आपल्याकडे पर्यावरणाचं शिक्षण जुनी बाबीवर आपण प्रामुख्याने लक्ष देतो नवी मुंबईतल्या नागरिकांना सुलभ सेवा मिळत मोठ्या प्रमाणात डिजिटायझेशन ऑफोमेशनवर आपण भर दिलेला आहे आणि आजच त्याचा एक एकदे म्हणून आपण एक आपल्याला जे प्रॉपर्टी कार्ड आहे प्रत्येकाच्या घरी त्याचे ते मालमत्ता धारक आहे त्यांना एक आपण प्रॉपर्टी कार्ड वितरित करणार आहोत त्याच्यामध्ये त्याच्या प्रॉपर्टीचा नंबर आहे त्याच्या आधारे आपली जी काही महानगरपालिके ऍप आहे वेबसाईट आहे त्याच्यावर जा जाऊन आपल्याला सगळी माहिती ही मिळणार आहे नागरिकांना एकदम अत्यंत सुलभ रीतीने ही माहिती मिळण्यासाठी त्यांना कर भरणं सुलभ व्हावं त्यांचे मालमत्ता हस्तांतरण सुलभ सुलभ व्हावं हाच हेतू याच्या मागे आहे मी त्या निमित्ताने सर्व नागरिकांना खूप शुभेच्छा देतो आपलं जे शहर आहे ते आता स्वच्छता सुपर लीग मध्ये आलेलं आहे आणि त्याच्यामुळे आपली जबाबदारी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे तर परिसर स्वच्छता नाही तर संपूर्ण स्वच्छता आणि पुन्हा प्रक्रिया दोन्ही याच्यावर आपल्याला भर द्यायचा आहे आणि त्या दृष्टीने महानगरपालिकेने अनेक उपक्रम ते घेतले आहेत त्याच्यामधला आपण जर बघितलं असेल तर वस्त्र उद्योगाचा प्रकल्प आहे आपण आत्ताच त्याचे सुद्धा टेंडर काढले की त्याच्यामधून आपल्याला बायोगॅस आणि एनर्जी तयार होण्याचा जो आहे तोही आपण आता टेंडर काढले त्यामुळे पुढे जो कचऱ्याची विल्हेवाट लावण्याचा प्रश्न तोही मोठ्या प्रमाणात आपल्यावर त्याच्यावर आपण चांगल्या पद्धतीने त्याची विल्हेवाट लावणार आहोत आणि एकूणच प्लास्टिक बंदी आपल्याला सिंगल यूज प्लास्टिक पूर्णतः बंद करायची आहे आपण मी सर्व नागरिकांनी नम्र आवाहन करतो की आपण या अभियानामध्ये सामील होऊन आपण स्वतःचं रक्षण करूया आपल्या भविष्याचं सुद्धा रक्षण करूया जय हिंद